हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कशा तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. आज तर खूप जास्त मजेत आहे, का ते पुढे सांगते. त्याआधी मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर ना मजेत का आहे ते सांगायच्या आधी लास्ट प्रोडक्टिव्ह ब्लॉगनंतर माझी तब्येत खूप डेंजर खराब झालेली. आत्तासुद्धा मला अजिबात बरं वाटत नाही आहे. माझा घसातसुद्धा खूप दुखतो आहे, मला तापसुद्धा आहे, मला वॉमिटिंगसुद्धा होतं आहे, जेवणाची चव लागत नाही आहे आणि खूप खूप काही. पण आणि माझं संध्याकाळपर्यंत माझं मूड ऑफच होतं. पण संध्याकाळी मला अशी काहीतरी न्यूज मिळाली की मी पूर्ण फ्रेशच झाले आणि म्हटलं चला आता व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत. तर ना पार्थ येतो आहे उद्याला आणि फर्स्ट टाईम त्यांनी माझ्यासोबत सरप्राईज प्लॅन केलेला आहे. काल काय झालं, प्रिशू खूप जास्त त्याला बोलवत होती आणि त्याचा काल शेवटचा पेपर होता, बट स्टील त्याचं कॉलेज सुरू आहे आणि त्याचं तो होळीला येणार होता. पण प्रिशूने काल एवढं केलं ना, मामा ये मामा ये मामा पाहिजे असं तिचं सुरू होतं. रात्रीचं तर मी शूट करणार होते, पण माझी तब्येत अजिबातच ठीक नव्हती, सो मी नाही केलं. काल महाप्रसाद होता आमच्या, माझे जे मी पालखीचा व्हिडिओ शेअर केलेला तुम्हाला, तर ते माझ्या घराजवळच्या गजानन महाराजच्या मंदिरामध्ये महाप्रसाद होता. सो मी तिकडेसुद्धा नाही गेली, कारण ना मला अजिबात बरं वाटत नव्हतं, मी झोपूनच होते. आजही तसंच आहे, पण मी त्याच्यामुळे शूट नाही करू शकले. तर प्रिशूचं असं होतं मामा ये मामा ये, आणि काल त्याला तिकीट नाही मिळाली कारण ऑलरेडी खूप लेट झालेलं, अकरा वाजलेले आणि एवढ्या रात्री त्याला तिकीट मिळालंसुद्धा नसतं आणि अकरानंतर गाड्यासुद्धा नाही आहेत यायला. त्यामुळे मग म्हणजे रात्री अकरानंतर. सो आज तो मला बोलला की दीदी येऊ का, तर मी म्हटलं तू ठरव काय आहे ते, प्रिशूचं असं असं आहे. तर तो बोलला की ठीक आहे चल मी येतो. आणि त्याला म्हटलं मी कोणाला सांगू नको. एरवी ना तो आतापर्यंत त्यांनी माझ्यासोबत कधीच असा सरप्राईजचा प्लॅन बनवलेला नाही आहे, श्रेयासोबतच केलेला आहे. तर कधी हा मोस्टली श्रेयासोबतच करतो तो, पण यावेळेस म्हणजे मी लास्ट टाईम खूप नाराज झालेली. मी त्याला बोलली होती की पार्थ तू माझ्यासोबत कधीच प्लॅन नाही बनवत रे. सो यावेळेस त्यांनी मला सांगितलं, म्हणजे तिकीटच मी करून दिलं आहे त्याचं, त्याच्यामुळे. तर फायनली तो येतो आहे म्हणून ना मी खूप खुश आहे. आणि माझी तब्येत ठीक नसताना मला ही गुड न्यूज मिळाल्यामुळे ना मी मस्त चार्जच झाली. पण चार्ज होण्याने म्हणजे गुड न्यूजने काय होत नाही. आता ना मला घरी जायचं आहे. साडेआठ वाजलेले आहेत, म्हणजे सव्वा आठ, आठ वीस झालेले आहे. गोळी घेते मेडिकलमधनं आणि त्याच्यानंतर मग घरी जाते आणि घरी गेल्यानंतर आराम करते. उद्या फ्रेश असायला पाहिजे मी, कारण उद्या मला लवकर उठायचं आहे. तो यायच्या आत जी काही आमची कामं आहे ना ती झाली पाहिजे, कारण मग तो आल्यानंतर ना त्याच्यामध्येच मन राहतं, सो काहीच होत नाही.
असं आहे. आणि आजचा दिवस ना एक मी लास्ट व्लॉग बनवलेला होता, पण मी तो व्लॉग डिलीट केला, माझं मन झालं नाही. आणि आज माझी तब्येत खराब असण्याचं कारण हे सुद्धा आहे की मी मेंटली खूप जास्त म्हणजे एरवी मी विचार करत नाही, पण आजचाच तो दिवस आहे जेव्हा तीन वर्षाआधी ती एक चुकीची गोष्ट माझ्या आयुष्यात घडली. सो आज तो दिवस आहे. काय आहे काय नाही ते काही मला इथं सांगायचं नाही आहे, घरी गेल्यानंतर बाकी शेअर करते तुमच्यासोबत. तर ती एक जी चुकीची गोष्ट घडली आजच्या तारखेला तीन वर्षाआधी, त्याचं फक्त एक चांगलं फळ म्हणजे माझी प्रिशू आहे. पण म्हणतात ना, मला इन्स्टाला काही दिवसांआधीच एक रील आली होती की तो निर्णय चुकला की आयुष्य पूर्ण बरबाद होतं, ते स्मशानात जाईपर्यंत आयुष्याची राखरांगोळी होते. तर ही गोष्ट खरोखर खरी आहे. पण ना आमचा कालच विषय झाला, तर त्यातली एक सर्वात चांगली गोष्ट सांगू का, ती म्हणजे माझी प्रिशू. की तो दिवस नसता तर कदाचित प्रिशू नसती माझ्यासोबत आज, म्हणजे मला बाळ नसतं. असं आता तुम्हाला लक्षात आलंच असेल काय होतं. तर सो सो जे काय होतं ते मी तुम्हाला सगळं नंतर सांगेल. तर ना आज आता मी घरी जाते, मला घरून आत्ताच कॉल आला, सो मी घरी जाते आता. प्रिशूला माझी खूप आठवण येते, तर घरी जाते. बाकी काय काय होतं ते तुमच्याबरोबर घरी गेल्यानंतर शेअर करेल. आणि ना पार्थचं जे काही आहे ते सुद्धा जमलं तर याच ब्लॉगमध्ये टाकते, कारण आता घरी गेल्यानंतर व्लॉग मला माहिती नाही मी किती शूट करणं होईल किती नाही. सो व्हिडिओला असंच कनेक्ट. घरी आली आणि घरी आल्याला प्रिशूचं सुरू झालं, तिला शेव पाहिजे आता. सो आता शेववाले काका ए पा कशी करत आहे, ये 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 इकडे ये. काय पाहिजे काय पाहिजे सांग ना, सांग काय पाहिजे. ते नाही, काय पाहिजे सांग. काय मागत आहे तू? शेव मागत आहे ना? काय पाहिजे? शेव पाहिजे. काय पाहिजे सांग. बाबा नाही, तू शेव मागत आहे की नाही सांग. आतापर्यंत शेव शेव करत होती, आता शांत. कुठं चालली? काय काय पाहिजे? काय पाहिजे? कुठं कुठं माझा हात धरून कुठं नाही मला? काय पाहिजे? जे शेव पाहिजे, ती शेव आली बेटा. आहाय मला देते का? हा. सो प्रिशूने शेव घेऊनच मागितली जबरदस्तीने, आणि बेडवर सगळा तिचा पसाराच पसारा आहे. आता आधी मी बेडवरचा पसारा आवडते, गादी टाकते, हळदीचं दूध पिते आणि झोपते, कारण मला अजिबात ठीक नाही वाटत आहे. बाकी काय काय होतं ते तुमच्याबरोबर शेअर करतेच. आम्ही आज ना एक छानशी साडी घेतली आहे.
ही साडी श्रेयाला दाखवायची आहे. मना थांब. ही साडी द्यायसाठी घेतली आहे माझ्या बहिणीला. सो आता श्रेयाला ही साडी दाखवते. खूप सुंदर असा कलर आहे आणि यामध्ये एवढे छान छान कलर होते ना, पण तेव्हा मी शूट नव्हती करू शकत, सो नाही केलं. पण खरंच खूप छान छान कलर होते. आईला आईसाठी आणि माझ्यासाठी खूप पसंत आलं होतं आणि खरंच खूप छान कलर होते. मी तुम्हाला थोडं दाखवते कारण ओपन नाही करू शकत ही द्यायची साडी असल्यामुळे. सो श्रेया आली की आधी तुम्हाला ते दाखवते. श्रेया आली की म्हणजे ती दुकानात गेली आहे, सो ती आली की ते तुम्हाला मी दाखवते साडी. ती साडी तुम्ही बघू शकता, कलर किती प्रिटी आहे, मला खूप जास्त आवडली आहे. आणि म्हणजे वेगळाच एक खूपच छान कलर आहे, फॅब्रिक सुद्धा छान आहे.
रोशनी ताईसाठी घेतली.
येस, कशी आहे?
मस्त, एकच नंबर.
यातल्या दोन साड्या म्हणजे यातले सर्व कलर खूप छान होते. आईला आईसाठी पण पसंत आली होती, माझ्यासाठी पण पसंत.
पाचशे चारशे साडेचारशेची
कशी आहे? छान आहे ना?
मस्त आहे ना?
आईला प म्हणजे आमच्यासाठी मॅचिंग पेटीकोट पाहिजे याच्यावर, पण आईसाठी आणि माझ्यासाठी पण आम्हाला यातली पसंत आली होती.
पाचशे.
खूप मस्त होती.
मस्त झाली, तिच्यावर उठूनही दिसते कलर.
हां, कलर दुसरा होता पण तशा कलरची तिच्यासाठी पाहिलेली आहे.
काय? अ हा, तुझं नाही आहे, सर्व तुझं नच आहे. आता त्या बाळासाठी पण ड्रेस आणू आपण.
आपण दो आपण दोघी जाऊन आणू.
आता बाळ, आता बाळ येणार आहे का आवाज दिले ना.
दे.
मस्त घेतली माहोल एकदम.
सो प्रिशूनी ना इथे श्रेयाचं वॉयलेट काढलं आणि त्यामधलं ना टिकलीची डबी पूर्ण अशी गादीवर सांडून दिलेली आहे. आणि ती बघा कपाळाला किती टिकल्या लावते, म्हणजे जवळपास तिने दहा बारा टिकल्या तरी लावलेल्याच आहेत. या मुलीला ना टिकलीचा खूप जास्त नाद आहे, पण आम्ही तिला टिकली वगैरे अजिबात लावत नाही, कारण तिला थोडं रेड रेड होतं आणि एवढ्या कमी वयात लावायला सुद्धा नाही पाहिजे. आणि इकडे मस्त आमचा मूवी बघायचा चाललेला आहे. हे पहा, पायामध्ये शूज आणि इकडे श्रेयासोबत खाणं सुरू आहे.
खाणं नाही, चालणं सुरू आहे मला. हा, तू तर खाल्लं.
हे पहा, पायात बूट पाहिजेच आम्हाला, एवढी मोठी आहे ही बाई. इकडे पा प्रिशू, प्रिशू इकडे पा, प्रिशू पा, माझं ऐकायचं पण नाहीये तिला.
आई आवाज देत आहे.
सो मी इथे मस्त हळदीचं दूध उकडायला ठेवलेलं आहे. एक कप दूध घेतलं आहे, त्यामध्ये हळद आणि थोडीशी साखर टाकलेली आहे आणि मस्त मी आता हळदीचं दूध पिते, कारण मला खूप जास्त बरं नाही वाटत आहे. सो हे दूध पिऊन मला आता झोपायचं आहे. आणि ही माझी लेक बघू शकता तुम्ही, पायामधले बूट तर तिच्या अजिबातच निघत नाही. आता मी ते बूट काढून ठेवते, कारण ती ना तशीच बूट घालून झोपली. सो आता प्रिशू सुद्धा झोपली आहे आणि आम्ही सुद्धा सर्व झोपतोय, कारण खूप उशीर झालाय. आणि ही मॅडम बघा निवांत झोपली आहे आणि पायात बूटच घालून झोपली, जसं मी तुम्हाला दाखवलं तसं. तर चला आता या ब्लॉगला मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.